श्रीराम विजय कथासार-अरण्यकांड-अध्याय तेरा. पंचवटीच्या मार्गातील प्रवास. अयोध्याकांड येथे संपले आहे. आता इथून पुढे हे अरण्यकांड पुढे सुरू झाले आहे. श्रोतेजनहो, आपण ही अवीट रसाची सुरस रामकथा आता पुढे आणखी श्रवण करावी. चित्रकूट पर्वत सोडून राम, सीता व लक्ष्मण आणखी दक्षिण दिशेला निघाले. तेरा वर्षे त्यांचा पायी पायी प्रवास चालला होता. सह्याद्रीचे कडे दिसू लागले. अत्रिमुनींचा आश्रम थोडा जवळ आला. तो मार्गातच दत्तात्रेयांची व रामाची अचानक भेट झाली. त्यांचे दर्शन घेऊन राम, सीता व लक्ष्मण अत्रींच्या आश्रमात प्रविष्ट झाले. अनुसयेने सीतेला प्रेमाने जवळ घेऊन कुरवाळले. आपल्या कपाळीचे कुंकू तिच्या भाळी लावले. कधीही न मळणारे, न विटणारे वस्त्र तिला दिले. गळ्यात, हातात, केसात फुलांच्या माळा घातल्या. शरीराला लेपन करण्यासाठी सुवासिक उटी दिली. राक्षस दिसले तरी तिला त्यांचे मुळीच भय वाटणार नाही असा आशीर्वाद दिला. तेथून राम रेणुका रेणुकास्थानाचे दर्शन करण्यास गेला. ती त्याची माताच होती. तेथे जाऊन त्याने त्या मूळ आदिशक्तीची स्तुती केली. त्यानंतर राम लक्ष्मण सीतेसह पुढे चालले. असेच एकदा घनडा घनदाट अरण्यातून त्रिवर्ग चालले असता महाभयंकर दिसणारा अक्राळ विक्राळ रूपाचा विराध नावाचा एक दुष्ट राक्षस एकदम वेगाने त्यांच्या अंगावर धावून आला. त्याने मागे राहिलेल्या सीतेला पटकन उचलले व तो अत्यंत वेगाने परतून रानात वृक्षाच्या आड दिसेनासा सुद्धा झाला. सीतेच्या फक्त किंकाळ्या दूर दूर ऐकू येऊ लागल्या. सीता कोठेच दिसेना. लक्ष्मणाने तात्काळ मागे वळून बाण मारला व आपल्या एकाच बाणाने कित्येक वृक्ष पाडून टाकले. थांब राक्षसा, थांब. असेल तुझ्यामध्ये शक्ती तर पुढे ये आणि युद्ध कर, लक्ष्मणाने गर्जना केली. ते आव्हान ऐकून चिडलेला वीर विराध पुढे आला. खदखदा हसत लक्ष्मणाला म्हणाला, अरे क्षुद्र माणसाचा इवलासा पोर तू. तू कसला माझ्याशी युद्ध करणार? थांब, तुला आधी मी खाऊनच टाकतो. विराध दोन्ही हात पुढे पसरून आणि जबडा उघडून राम लक्ष्मणांना खाण्यासाठी धावला. त्याने सीतेला खाली ठेवले होते. तोच ती घाबरून दूर पळत गेली. त्या राक्षसाचे दोन्ही हात रामाने क्षणार्धात एका बाणानेच तोडून टाकले. तेवढ्यात लक्ष्मणाने एक बाण मारून विराधाचे डोकेच वरच्यावर उडविले. त्यावेळी एक चमत्कार झाला. विराधाच्या शरीरातून दिव्य देह असलेला गंधर्व बाहेर पडला.
तो रामाला नमस्कार करून म्हणाला, रघुनाथा, मी तुंबर नावाचा गंधर्व. मी कुबेराच्या दरबारात गायन करीत असता मद्यपान केले. तेव्हा रागावलेल्या कुबेराने मला शाप दिला होता, घोर अरण्यात राक्षस होऊन राहा. मी उपशाप मागितला तेव्हा कुबेर म्हणाला, दशरथाचा पुत्र राम तुझा वध करील तेव्हा तू सुटशील. रामा, दहा हजार वर्षे मी राक्षस होऊन पडलो होतो. तुझ्या हातूनच आज त्या शरीरातून मी सुटलो. एवढे बोलून रामाला वंदन करून तो गंधर्व आकाशात उडून गेला. जाताना तो म्हणाला, शरभंग ऋषी तुझ्या दर्शनासाठी वाट पाहत थांबले आहेत. सीता धावत येऊन पतीचरणी बिलगली. रामाचा व लक्ष्मणाचा पराक्रम आज तिच्या प्रत्यक्ष दृष्टीस पडला होता. नंतर शरभंग ऋषीच्या आश्रमाकडे राम निघाला. आता राम पुढे, त्याच्या मागे सीता व तिच्या मागून लक्ष्मण असे चालू लागले. दोघांनी आपापली धनुष्ये सज्ज करून त्याला बाण लावलेच होते. राम शरभंग ऋषींच्या आश्रमात आला. ते फार मोठे तपस्वी होते, पण त्यांचे पूर्वकर्म अगदी संपण्याची व मुक्तीची वेळ जवळ आली होती. त्यामुळे त्यांना गलितकुष्ठ झाले होते. राम आल्याचे कळले तेव्हा त्यांनी आपले रोगी शरीर लपवून सुंदर शरीर धारण केले व रामाचे दर्शन करण्यास पुढे आले. रामाचे त्यांनी नम्रपणे भव मनोभावे पूजन केले. पण त्यांचे जवळ कंथा न होती. ती थरथर सारखी कापत होती. लक्ष्मणाने विचारले, हे काय आहे? शरभंग म्हणाले, हे कर्म भोगल्याशिवाय मुक्ती नाही. नंतर लक्ष्मणाला त्यांनी आपले कुष्ठपीडित व थरथर कापणारे शरीर दाखविले. लक्ष्मणाला व रामाला त्यांची खूप दया आली. सदोदित थंड पाण्याने स्नान करताना हे दुखणे झाले. त्यावर औषधीयुक्त उष्ण पाणी स्नानासाठी घेणे हा उपाय आहे, असे ते म्हणाले. राम म्हणाला, तुम्हाला तसे उष्ण पाणी स्नानासाठी देण्याची मी व्यवस्था करतो. तेथून राम लक्ष्मण पुढे चालत चालत गौतमी नदीच्या तीरी गेले. तेथे नदीत स्नान करताना शरभंग ऋषींना आपण दिलेले वचन रामाला आठवले. त्याने लगेच अग्नीचा मंत्र जपून बाण सोडला व ऋषींच्या आश्रमाजवळच एक सुरेखसा उष्ण पाण्याचा झरा उत्पन्न केला. त्यात शरभंगांनी स्नान केले. त्यायोगे त्यांचे शरीर चांगले व तेजस्वी होऊन ते विमानात बसून इंद्राच्या कृपेने स्वर्गात गेले. त्यानंतर पर्वतावरून चालत चालत सुतीक्ष्ण नावाच्या एका ऋषींच्या आश्रमात राम लक्ष्मण पोहोचले. त्या ठिकाणी तीन दिवस राहून ते गौतमी नदीच्या काठाने पुढे चालत असता त्यांना पांचालेश्वर स्थानी भूमीतून गायन गायन ऐकू येऊ लागले. त्यांना मोठे आश्चर्य वाटले. तेथील वास्तव्य करणारे तपस्वी रामाला सांगू लागले, रामचंद्रा, या ठिकाणी मंदकर्ण नावाचा एक मोठा ऋषी तप करीत होता. त्याचा तपोभंग करण्यासाठी इंद्राने पाच अप्सरा त्याच्याकडे या ठिकाणी पाठविल्या. त्यावर तो मंदकर्ण ऋषी भाळला. भूमीमध्ये एक मोठे विवर खोदून तो त्यांना घेऊन आत शिरला. तो अजूनही भूमीखालील त्या विवरात त्यांचे नृत्य पाहत आहे व गाणे ऐकत आहे. त्याचवेळी भूमीतून तो ऋषी बाहेर आला व तिने तिथे त्याने रामलक्ष्मणांची पूजा केली. तेथे एक रात्र राहून राम लक्ष्मण पुन्हा सुतीक्ष्ण ऋषींच्या आश्रमात परत आले. अगस्त्य ऋषींना भेटण्यासाठी रामाला फार तीव्र इच्छा होती. सुतीक्ष्ण मुनींनी रामाला अगस्तींच्या पराक्रमाची कथा सांगितली. सुतीक्ष्ण म्हणाले, पूर्वी आतापी, वातापी व इल्वल असे मोठे तीन राक्षस होते. शंकराच्या दिलेल्या वराने ते फार बलिष्ठ झाले होते. ते मोठे मायावी राक्षस होते. एक अन्नरूप होई, दुसरा पाणीरूप होई, तर तिसरा वाढणारा होई. तिघे अशा रीतीने अतिथीचे स्वागत करीत. इल्वल राक्षस त्या अतिथीला भरपूर आग्रह करून खायला घाली. कधी आतापी आग्रह करणारा होई. मग जे राक्षस अन्न व पाणी घेऊन होऊन अतिथीच्या पोटात गेलेले असत त्यांना बाहेर उरलेला राक्षस आतापी बाहेर ये अशा किंवा अन्य प्रकारे हाका मारी. त्याबरोबर पोट फाडून ते राक्षस बाहेर येत अतिथीलाच खाऊन टाकीत असत. असे त्यांनी कित्येक ब्राह्मणांना खाल्ले. अगस्ती ऋषींना त्यांचे ते कपट कळले. मग ते त्यांच्या मार्गाने गेले. आतापीने त्यांचे स्वागत केले. ब्राह्मणांचा वेश घेऊन गोड भाषण करून त्याने वातापीचं वातापीच फळ झाला होता ते फळ इतर आहाराबरोबर त्यांना खायला दिले. यावेळी इल्वाने पाण्याचे रूप घेतले. वातापी आपल्या पोटात गेला आहे हे कळताच अगस्तींनी आपल्या पोटातील अग्नीने त्याला जाळून टाकले. इल्वल राक्षस हा पाणी रूपात आहे हे काही त्यांनी त्यांनी ओळखले व ते पाणी प्यायलेच नाहीत. त्यावेळी आतापी नेहमीप्रमाणे हाका मारू लागला, वातापे, वातापे, बाहेर ये. पण अगस्ती त्याच्याकडे पाहून हसत म्हणाले, आता तो पचून गेला. आता तो कुठून यायला बसलाय. आतापी व इल्वल यांनी लगेच आपली घेतलेली खोटी रूपे सोडून मूळ राक्षस रूपे घेतली व दोघांनी मिळून अगस्तीवर हल्ला केला. पण अगस्तींनी आपल्या एका बाणानेच आतापीचे शिरच उडविले. इल्वल पळाला तेव्हा त्याचा ते पाठलाग करू लागले. तो लपण्यासाठी पळत पळत समुद्रात गेला. हे पाहून अगस्तीने रागाने सगळा समुद्रच पिऊन टाकला. अशा प्रकारे इल्वलही त्याच्या पोटात गेला. सुतीक्ष्ण म्हणाले, असा तो अगस्ती मुनी महापराक्रमी आहे. त्याचा आश्रम पाहायलाच जावे आपण. मग अगस्त्यमुनींच्या आश्रमाकडे राम लक्ष्मण सीतेसह निघाले. वाटेत महासत महामती नावाचा अगस्तीबंधू त्यांना भेटला. तिथे एक दिवस राहून अनेक सुगंधी पुष्पवृक्ष व वेलींनी मनोहर झालेला अगस्तींचा आश्रम त्यांनी पाहिला. अपार गोधन तेथे होते. ठायी ठायी शिष्य वेदपठण करीत होते. पशु वैर विसरून प्रेमाने विहार करीत होते. सगळा साधक वर्ग साधनेत निमग्न होते.
राम येत आहे हे पाहून शिष्यवर्ग ही बातमी सांगण्यासाठी गुरूंकडे धावले व त्यांना त्यांनी हे सर्व वृत्त सांगितले. अगस्तीही ताबडतोब आश्रमाबाहेर आले. त्यांना पाहताच राम धावत पुढे गेला व त्यांच्या पाया पडला. लक्ष्मणही त्या मागोमाग धावला व त्यांना त्याने दंडवत घातले. सीता लाजून मागे राहिली होती. एवढ्या ऋषीमंडळीत ती येण्यास संकोचत होती. अगस्तींनी राम लक्ष्मणांना आलिंगन दिले. इतरही ऋषींना राम लक्ष्मण भेटले. सीतेला एका बाजूला एकटी पाहून ऋषींच्या पत्नींनी तिला प्रेमाने आपल्याजवळ घेतले. तिचा संकोच दूर व्हावा म्हणून त्यांनी तिची विचारपूस केली. पण त्या स्त्रियांना तापस तापसवेषातील बसलेले राम व लक्ष्मण इतर ऋषींमध्ये वेगळे ओळखता येईनात. त्यांना पाहता यावे म्हणून त्यांनी सीतेला म्हटले, श्रीरामचंद्र कोणता तो आम्हाला ओळखता येत नाही, तूच दाखव. पण संकोचाने तिने बोटाने काही तो दाखवला नाही. तेव्हा स्त्रियांनी तेथे असलेल्या प्रत्येक ऋषींचे वर्णन केले. तशी तिने नकारार्थी मान हलवली. मग त्यांना सावळा, धनुर्धरी, कमळासारखे नेत्र असलेला सुहास्यवदन रामचंद्र दिसताच तसे त्यांनी वर्णन केले. तेव्हा सीतेने मान हलवून होय म्हटले व तिचे नेत्र एकदम आनंदाने चमकले. मग त्या स्त्रियांना रामासह लक्ष्मणाचेही दुरून दर्शन झाले व त्या आनंदित झाल्या. अगस्तींनी रामाला एक महिना आपल्या आश्रमात अतिशय प्रेमाने ठेवून घेतले. त्याला त्यांनी भरपूर शस्त्रास्त्रे दिली. रावणाला मारण्यासाठी योजून ठेवलेला एक तीक्ष्ण बाण दिला. अक्षय भाते दिले. कवच व धनुष्यही दिले. ते अभेद्य होते. रामाने त्यांना विचारले, आम्हाला राहण्यासाठी योग्य स्थान कोणते? तेव्हा पंचवटी येथे गोदावरी नदीजवळ राहावे असे अगस्तींनी त्यांना सांगितले. त्यांचा निरोप घेऊन राम लक्ष्मण सीतेसह पंचवटीकडे निघाले. ते पंचवटी मार्गे चालले. वाटेत त्यांना पर्वतासारखा प्रचंड पक्षी दिसला. हा राम आहे, दशरथाचा पुत्र आहे असे कळताच त्याला फार आनंद झाला. त्याला पाहताच प्रथम राम त्याच्या त्याच्यावर बाण सोडणार होता, पण जटायू मनुष्यवाणीने बोलू लागला, रामा, दशरथ माझा मित्र होता. तो राक्षसांशी युद्ध करीत असे. त्यावेळी मी त्याला मदत केली. तो माझा भाऊच होय. अरुणाचा मी पुत्र. माझे नाव जटायू. रामा, तू मला मारू नको. मी तुला सहाय्य करीन. जटायू जवळ आला होता. त्याच्या अगदी जवळ बसून राम त्याला आदराने व प्रेमाने म्हणाला, जटायू, तुम्हाला पाहून मला फारच आनंद झाला. रामाने त्या गृध्ररूपी मित्राच्या गळ्यास विळखा घातला. हे पाहून जटायूच्या नेत्रातून प्रेमाश्रू वाहू लागले. मग तेथून जवळच पंचवटी येथे रामलक्ष्मणांनी आपल्याला राहण्यासाठी आश्रम बांधला. जटायूने त्यांना योग्य जागा शोधून दिली. जटायू तेथे जवळच वस्ती करून राहिला. त्या आश्रमात ते त्रिवर्ग राहू लागले. त्यांना भिल्ल स्त्रिया नित्य उत्तमोत्तम फळे आणून देत असत व त्या त्रिभुवन पालक नारायणाचे पुण्यकारक दर्शन रोज घेऊन धन्य होत असत.
आतापर्यंत तेरा वर्षे व काही महिने गेले होते. सीता व राम यांची लक्ष्मण नित्य सेवा करीत होता. तो अजिबात निद्रा घेत नसे. तो उपवास करीत असे. राम व सीता यांनी त्याला आज्ञा दिल्याशिवाय तो स्वतः अन्नपाणी कसे घेणार? पण पुढे होणाऱ्या भयंकर युद्धात फार मोठी ईश्वरी शक्ती आवश्यक होणार होती. त्यामुळे लक्ष्मणाने अशा प्रकारे पूर्ण व्रतस्थ राहणेच जरूर होते. त्या हेतूने राम त्याला कधीही लक्ष्मणा, तू फलाहार कर, तू पाणी पी, तू निद्रा घे असे म्हणालाच नाही. एवढे खर खडतर व्रत लक्ष्मण शेषावतार होता म्हणूनच त्याला ते करता आले. श्रोतेजनहो, भिल्लिणींची दिलेली उष्टी फळे रामाने भक्षण केली असा प्रवाद काही काही कवींनी उत्पन्न केला आहे, पण तो अजिबातच खरा नाही. प्राणीमात्रांवर नेहमी कृपा करणारा, मनुष्यमात्रांवर सदैव स्नेह करणारा प्रभू रामचंद्र त्या अबोध वनवासी भिल्ल स्त्रियांनी आणून दिलेली फळे स्वीकारीत असे. त्या भिल्लिणींची रूपे घेऊन वनदेवताच विष्णूंची सेवा करीत होत्या. अध्याय तेरा समाप्त. अध्याय चौदा. शूर्पणखेचे नाक व कान कापले. पंचवटी येथे राम, सीता व लक्ष्मण पर्णकुटी बांधून राहत असता एकदा लक्ष्मण एकटाच वनात गेला होता. त्याला तेथे कळकाचे एक मोठे बेट झालेले दिसले. त्यात शबरी नावाचा शंबरी नावाचा एक भयंकर राक्षस हजारो वर्षे तप करीत होता. रावणाची बहीण शूर्पणखा हिचा तो मुलगा होता. शंकराची आराधना करून त्याच्याकडून महाभयंकर कालखड्ग मिळवावे म्हणून तो प्रयत्न करीत होता. लक्ष्मणाला काही ते कळले नाही. तो त्या कळकाच्या जाळीजवळ थोडा वेळ उभा होता. त्यावेळी योगायोगाने शंकर त्या राक्षसावर प्रसन्न झाले होते व त्यांनी दिलेले कालखड्ग आकाशामधून खाली उतरत होते. ते लक्ष्मणाने वरून येताना पाहिले. तेवढ्यात असे झाले की त्या शस्त्राच्या देवतेला वाटले, हा लक्ष्मण अत्यंत वीर आहे, शेषावतार आहे. मी त्या राक्षसाला का का वश व्हावे? मुळीच नको. मी आपली या लक्ष्मणाच्याच कार्याला मदत करावी. असे ठरवून ते खड्ग लक्ष्मणासमोर हजर झाले. लक्ष्मणाने ते हातात घेतले तेव्हा त्याला फार तीक्ष्ण धार आहे असे त्याला दिसले. त्याने त्या खड्गाचा पहिला प्रयोग म्हणून त्या कळकाच्या जाळीवरच जोरजोराने खड्गाचे घाव घालण्यास सुरुवात केली. पण कळकाच्या दाट बेटाच्या आत शंबरी दैत्य तपस्या करीत बसलेला होता. त्याचेही कळकाच्या बरोबर तुकडे तुकडे होऊन तेथून रक्ताचे लोट वाहू लागले. ते पाहून लक्ष्मणाला वाटले, हाय हाय हाय, कोणीतरी साधू इथे तप करीत बसलेला असावा. माझ्या या कालखड्गाने त्याचा माझ्या हातून प्राणच गेला. आता काय करावे? लक्ष्मणाला फार वाईट वाटले.
व तो खाली मान घालून आश्रमाकडे परत आला. रामाने त्याला असे येताना पाहिले. सीतेने पाहिले. भाऊजी असे म्लान वंद वदन करून का येत आहे? तिने तेथे असलेल्या रामास विचारले. लक्ष्मण जवळ आला. झालेला प्रकार त्याने रामाला सांगितला. राम म्हणाला, लक्ष्मणा, दुःख करू नकोस. अरे तो कोणी साधू नव्हता, तो शंबरी नावाचा राक्षस होता. रावणाचा भाचा, शूर्पणखेचा मुलगा होता तो. शंकराने त्याला दिलेले हे काल खड्ग ते तुला अनायसे मिळाले. दुसऱ्याचा घात करण्याची त्या राक्षसाची फार इच्छा होती, पण त्याच्याच त्याचाच त्यामुळे घात झाला. तू चिंता करू नकोस. त्या रक्ताने माखलेल्या आपल्या हातातील काल खडग खडग खडगाकडे पाहत पाहत लक्ष्मण आश्चर्य करू लागला. इकडे शंबरी राक्षसाची आई शूर्पणखा चौघी राक्षसिणींसह आपल्या मुलाला पाहायला तिथे आली. येताना तिला आकाशातून खाली उतरताना फार मोठ्या संख्येने गिधाडे दिसली. कळकाच्या जाळीजवळ त्या सर्वजणी आल्या तो त्यांना तेथे शंभरी शंभरीचे शरीर खांडोळी होऊन पडलेले दिसले. ती पुत्रविरहाच्या दुःखाने किंकाळी फोडून जमिनीवर गडगडा लोळू लागली. तिच्या सख्यांनी तिचे सांत्वन केले. शंभरीला कोणी मारले याचा शोध घेण्यास त्या निघाल्या. जाळीजवळच माणसाच्या पावलांच्या खुणा त्यांना दिसल्या. त्यांनी त्या राक्षसाचे दहन केले आणि त्या पावलांचा माग काढीत या लक्ष्मणाच्या मागोमाग त्याच्या पर्णकुटीच्या दिशेने आल्या. त्यांना तो दुरूनच दिसला. यानेच माझा पुत्र मारला हे ओळखून शूर्पणखेने मायेने रंभेसारखे सुंदर रूप धारण केले व तिच्या सख्यांनीही तशीच सुंदर रूपे धारण केली. लक्ष्मणाला भुलवून त्याचा घात करायला त्या पुढे गेल्या. शूर्पणखेने आपल्या चारही सख्यांना आपला बेत सांगितला व ती लक्ष्मणाजवळ गेली. त्याच्यासमोर लाडीक हावभाव करून ती म्हणाली, हे सुंदर तरुणा, मी किती हिंडले, पण मला कुशल व पराक्रमी नवरा पाहिजे तो काही मला मिळाला नाही. आज तू मला दिसलास, आता मी धन्य झाले. तूच माझा स्वामी हो आणि माझा स्वीकार कर. लक्ष्मण शेषाचा अवतार, तो कसला तिला भीक घालणार? त्याने मोठ्या युक्तीने तिला सांगितले, हे सुंदरी, राम माझा वडील भाऊ आहे. त्याची पत्नी सीता मला मातेसमान आहे. पंचवटीत पलीकडे ते दोघे आहेत. मी त्यांच्या आज्ञेत वागतो. तो सांगेल तसे मी करणार. शूर्पणखा म्हणाली, एवढेच ना? चला ग सख्यांनो, आपण पंचवटीत जाऊन रामाची भेट घेऊ. त्याची या गोष्टीसाठी संमती मिळवू. लगेच त्या पाचही जणी पंचवटीकडे आल्या. त्यावेळी शूर्पणखा आपल्या चौघी सख्यांना म्हणाली, या तिघांना आपण कपटानेच खाऊन टाकू. माझा पराक्रमी लाडका पुत्र यांनीच मारला आहे. मग त्यानंतर या अरण्यात शोधून जितके साधू असतील त्यांना आपण खाऊन टाकू.
स्वामी, मी तुमच्या पाया पडायला इथे आले आहे. रामापुढे जाऊन तिने मोठ्या नाटकीपणाने नमस्कार केला. सीतेला नमस्कार करून म्हणाली, स्वामिनी, मी तुमची जाऊ होण्यासाठी इथे आलेली आहे. तुमचे भाऊजी मी मी मनाने वरले आहेत. तुम्ही त्यांना मजजवळ विवाह करण्यास आज्ञापत्र द्यावे. मजवर एवढी कृपा करावीच. अहो, त्यांचे पाय किती कोमल आहेत. मी त्यांचा त्यांची अहोरात्र सेवा करीन. ते म्हणतात, वडील भावाच्या संमतीशिवाय लग्न करणार नाही. कृपा करून तुम्ही मला सहाय्य कराल ना? सीतेला वाटले, बरी दिसते ही तरुणी. किती सुंदर दिसते. तिच्या सख्या पण किती छान दिसतात. खरोखरीच भाऊजींना ही पत्नी शोभेल. ती रामाला म्हणाली, नाथ, या बिचारीचे काम आपण करावे. पहा कशी बिचारी आपल्याला शरण आली आहे. रामाने सीतेकडे हसून पाहिले. शूर्पणखा राक्षसीण आहे व तिच्या सख्याही भयंकर नरभक्षक राक्षसिणी आहेत हे अंतर्ज्ञानाने ताबडतोबच रामाने ओळखले आणि तिला म्हटले, मी लक्ष्मणासाठी आज्ञा लिहून देतो. पण मी आता येथे कशावर लिहिणार? तू तोंडीच सांग. ती म्हणाली, मला बाई त्यांच्याजवळ बोलण्याची खूप खूप लाज वाटते. राम म्हणाला, तर मग तुझ्या पाठीवर मी लिहितो. ती लाजत म्हणाली, लिहा. मग रामाने तिच्या पाठीवर लिहून दिले. मग काय लिहिले ते काही तिला दिसलेच नाही. स्वतःच्या पाठीवरचे तिला कसे बरे दिसणार? जा, लक्ष्मणाला तुझ्या पाठीवरील मी लिहिलेला लेख वाचायला सांग, राम म्हणाला. मग ती सख्यांसह परत लक्ष्मणाकडे गेली व रामाने संमती दिल्याचे सांगू लागली. पण लक्ष्मणाचा काही तिच्या सांगण्यावर विश्वासच बसला नाही. तेव्हा ती म्हणाली, अहो, मी नुसती नाही आले. तुमच्या माझ्या तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही हे वाटलेच होते मला. अहो, आपल्याला दोघांना मिळून संसार करायचा आहे. थोडा तरी पत्नीवर विश्वास ठेवावा. हा पहा, माझ्या पाठीवर लेख लिहून आणला आहे. लक्ष्मणाला तिने पाठीवरचा लेख दाखविला. ही राक्षसीण आहे, रावणाची बहीण शूर्पणखा. हिचा एकदम वध करू नकोस, पण तिचे नाक कान कापून तिला घालवून दे. हे वाचताच लक्ष्मणाने तिच्या इतकाच धूर्तपणा करून म्हणाले, होय होय, माझ्या वडील बंधूंनी मला संमती दिली आहे खरी. आता तुझ्या सख्यांना तू दूर पाठव. तू व मी एकांतात जाऊ, चल. असे म्हणून त्याने तिला जरा दूर दुसरीकडे नेले आणि ती एकटी जेव्हा त्याच्याबरोबर राहिली तेव्हा त्वरेने त्याने तिला जमिनीवर उताणे पाडले. ती म्हणाली, अहो, मी तुमचीच आहे, असा धसमुसळेपणा काय करता? पण तेवढे बोलण्यासही वेळ न देता लक्ष्मणाने आपल्या हातातील खड्गानेच तिचे नाक छाटले व कानही कापून टाकले.
महाभयंकर अशी एक आरोळी फोडून शूर्पणखेने एकदम मूळचे राक्षसिणीचे रूप प्रचंड रूप धारण केले आणि त्याच क्षणी तेथून ती पळत सुटली. तिच्या सख्याही ओरडत ओरडत तेथून पळून गेल्या. त्या पाच जणी अतिशय वेगाने पद्मपूरला धावल्या. तेथे खर, दूषण आणि त्रिशिरा असे मोठे राक्षस वास्तव्य करून होते. त्यांना तिने सर्व प्रकार सांगितला. तेव्हा आपले राक्षसांचे मोठे सैन्य घेऊन ते तिघे राक्षस लक्ष्मणावर हल्ला करण्यास धावले. त्यातील चौदा मोठे अतिशय क्रूर व दुष्ट राक्षस निवडून शूर्पणखा त्यांना पंचवटीला घेऊन गेली. त्यांना पाहताच लक्ष्मणाने व रामाने त्यांच्यावर बाणांचा वर्षाव करून चौदा राक्षस काही क्षणातच ठार मारले. तेव्हा दूषण धावला. त्याचा रामाने आपल्या बाणाने शिरच्छेद केला. तेव्हा खर, त्रिशिरा हे धावले. त्यांच्याबरोबर चौदा सहस्त्र राक्षस थैमान घालीत होते. पण रामाने खर व त्रिशिरा यांचाही वध केला. या युद्धात राम व लक्ष्मणांकडून राक्षसांचा फारच मोठा संहार झाला. शूर्पणखा आपले छाटलेले तुटके नाक व कर्णविहीन मस्तक रावणाला दाखविण्यास लंकेत गेली. मायावी शक्तीने ती गगनातून ओरडत ओरडत लंकेत शिरली. रावणापुढे जाऊन ती मोठमोठ्याने आक्रंदन करू लागली. राम, लक्ष्मण व सीता जनस्थानात पंचवटी येथे आले आहेत. रामाने चौदा सहस्त्र राक्षस मारले. लक्ष्मणाने माझे नाक कान कापले. तू ताबडतोब याचा सूड घे, असे ती रावणाला सांगू लागली. हे ऐकून लंकेमध्ये सर्वत्र मोठा हाहाकार उडाला. आपल्या बहिणीची ही दुर्दशा, विटंबना, आपल्या मंत्र्यांचा पराभव व वध आणि चौदा वर्ष सहस्त्र राक्षसांचा नाश यामुळे रावण अत्यंत संतापला. तो मनातल्या मनात जळफळू लागला. रामाचा नाश कसा करावा याचा तो सारखा रात्रंदिवस विचार करू लागला. अध्याय चौदा समाप्त.